लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 31 डिसेंबरच्या भागामध्ये आता दोघं जण कला आणि अद्वैत इकडे आता चांदेकरांच्या बंगल्याच्या बाहेर येऊन उभे राहते गाडी त्यांची. गाडीतून उतरल्यावरती कला मुद्दामच अजूनही आता अद्वैतला गिल्टी वाटण्यासाठी किंवा अद्वैतला त्रास देण्यासाठी ती तिकडे येते. अद्वैत तिच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करतो, जा तू. यावरती कला म्हणते, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो, काय आहे आता? कला म्हणते, काही नाही ते हे. अद्वैत म्हणतो, जा. आता अद्वैत विचार करतो, काय नक्की झालंय, मला तर काही आठवत नाहीये आणि ही अशी का वागतीये, ही माझ्याशी इतकी नॉर्मल का वागते, नक्कीच काहीतरी वेडवाकडं कालच्या रात्री झालंय की काय, झालंय की काय. त्याच्या डोक्यातून जाता विचार जात नसतो. तोपर्यंत सरोज आणि सोहम हे दोघं जण घरी आलेले असतात. त्याच्या पाठोपाठ कला आणि अद्वैत येतात. आबा खूप खुश होतात, या या पोरं घरी आली, बरं झालं. तोपर्यंत संगीता कलाची भेट घेते आणि काय ग कले, सुखरूप आहेस ना तू, तुम्ही दोघं जण व्यवस्थित आहात ना, असं म्हणत ती आता कलाला विचारपूस करते. कला सांगते, हो आई तू चिंता करू नकोस, मी सुखरूप आहे. त्यावरती सरोज चिडते, कसलं सुखरूप आणि काय, हल्ली यांच्या अद्वैतचं तर सगळं रंगढंग बदललेले आहेत. म्हणजे या सगळ्यामध्ये त्याला आता त्या डीलचं किंवा बाकी कसलं काहीही पडलं नाही आहे. त्याला काय पडलं होतं तर गावकऱ्यांचं मन दुखावलं जाईल, गावकऱ्यांना या सगळ्यामध्ये काय वाटेल, हे सगळं करण्यासाठी तो तिकडे गेला होता. आबा म्हणतात, सरोज तू उगाच स्वतःला त्रास करून घेतेस, अगं झाल्यात ना गोष्टी, तू नको ना स्वतःला त्रास करून घेऊस, असं म्हणत आबा सरोजला शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. सरोज म्हणते, नाही आबा, आधी अद्वैत असा नव्हता, आधी अद्वैत एकदम गोष्टींमध्ये पर्टिक्युलर होता, त्याला प्रत्येक गोष्टीत परफेक्शन लागायचं, प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःची अशी त्याची एक छाप असायची. पण हल्ली हल्ली काय झालंय, हल्ली ही कला त्याच्या आयुष्यात आल्यापासून त्याचा फोकसच हललाय, त्याचा प्रत्येक गोष्टीबद्दलचं डेडिकेशन, प्रत्येक गोष्टीमध्ये व्यवस्थितरित्या सगळं करण्याची पद्धत, हे सगळं हरवत चाललंय. आबा तुम्हाला कळतंय का, आज तर त्याला मी जे काही पाहिलं ना ते तर खूप भयानक होतं, असं म्हणत सरोज आता सकाळी जी गोष्ट पाहिली ती गोष्ट सांगण्यासाठी आता तोंड उघडणार, तितक्यात कला म्हणते, सरोज मॅडम ते जे तुम्ही पाहिलं ते, असं म्हणत कला काहीतरी बोलत असते. पण त्याच वेळेला अद्वैत तिला थांबवतो, खरे जाऊ दे ना. आता अद्वैतला वाटत असतं की खरंच काहीतरी घडलंय आणि ही खरे आता त्याच्याचबद्दल काहीतरी बोलते आणि आता त्यामुळे तो चिडलेला असतो. त्यावरती आता इकडे तो कलाला सांगतो, खरे जाऊ दे ना, आईला काय बोलायचं ते बोलू दे ना. यावरती आता इकडे चिडलेली सरोज सांगते, हो, कारण आता हा जर का आधीचा अद्वैत असताना तर तो हे असं बोललाच नसता. गावकऱ्यांचं मन जपायची ही आयडिया कुणाची, हिची ना, हिला गावकऱ्यांचं मन जपू द्यायचं होतं तर तू तिकडे थांबण्याची काय गरज होती, तुला ताबडतोब निघून नाही का येता आलं, असं म्हणत इकडे आता इकडे चिडत आता सरोज खूप रागराग करत असते. त्यावरती मग आता आबा म्हणतात, अगं सरोज जाऊ दे ना, ते दोघं नवरा बायको आहेत ना. यावरती सरोज म्हणते, नवरा बायको?
नवरा बायको कसले आबा, या सगळ्यामध्ये आज तुम्ही माझ्यासोबत असतात ना तुम्हाला पण लाज वाटली असती. सरोज सांगायला लागते, मी ज्या वेळेला गावामध्ये गेले त्यावेळेला मी या दोघांना ज्या अवस्थेमध्ये पाहिलं ना, हे दोघं जण एकमेकांच्या जवळ झोपले होते असं म्हणत आता सरोज निर्लज्जपणे सगळ्यांच्या समोर सगळं सांगायला लागते. संगीताला आणि बाकी सगळ्यांना खूप लाज वाटते. त्यावरती रजनी म्हणते, वहिनी अहो ते दोघं नवरा बायको आहेत ना, या गोष्टींमध्ये आपण लक्ष न दिलेलंच बरं. यावरती आबा सुद्धा सांगायला लागतात, सरोज अगं कुठली गोष्ट तू घेऊन बसलेस, कुठली गोष्ट घेऊन बसलेस आणि कुठल्या गोष्टीचं तू आता हे सगळं करतेयस, मला तर काही कळतच नाहीये. सरोज अगं नवरा बायकोच्या नात्याने तू का ह्या सगळ्यामध्ये अडकवतेस? यावरती सरोज म्हणते, आबा तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की हे दोघं जण नवरा बायको आहेत, पण यांच्या नात्याचं खरं सत्य काय आहे ही गोष्ट तुम्ही मला विचारा ना. यांच्या नात्याच्या खऱ्या सत्याला आता मात्र मला माहिती आहे ना की त्यांनी तिला बायको म्हणून कधी स्वीकारच केला नाहीये, मग तरी सुद्धा हे सगळं. यावरती रजनी म्हणते, सरोज वहिनी तुम्ही शांत व्हा, आता ही खूप ऑकवर्ड सिच्युएशन झालेली असते, सगळ्यांनाच हा विषय थांबवावा, कारण नवरा बायकोच्या खाजगी बोलण्यामधलं आता कुणीही काहीही या सगळ्यामध्ये काढू नये असं सगळ्यांचं म्हणणं असतं. सरोज म्हणते तुम्हाला जे बोलायचं ते बोला आणि सरोज रागारागात निघून जाते. यावरती आबा सांगत असतात, अद्वैत तू दमला असशील ना, जा बरं तू एक काम कर, तुझ्या रूममध्ये जा आणि दोघांनी फ्रेश व्हा असं म्हणत इकडे आता आबा दोघांना फ्रेश व्हायला सांगतात. त्यावेळेला रोहिणीला मध्येच आता जास्त आगाऊगिरी सुचते आणि रोहिणी उठते. रोहिणी उठते आणि आता रोहिणी सांगायला लागते, अद्वैत अरे एक मिनिट. यावरती अद्वैत म्हणतो, काय झालं आत्या? त्यावरती रोहिणी म्हणते, अरे तुला माहिती आहे का ते दिवेआगरचं डीलचं? असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, हो हो, म्हणजे काय झालं माहिती आहे का, मी माझ्या या सगळ्या गडबडीमध्ये दिवेआगरच्या डीलबद्दल सगळं विसरून गेलो होतो. दिवेआगरची डील मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो, कॉन्टॅक्ट करून या सगळ्यामध्ये मी बघतो काय करायचं ते. असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते, नाही नाही, अरे त्याची काही गरज नाहीये तुला त्रास करून घेण्याची. अरे तुला माहिती आहे का, ज्या वेळेला आपल्या राहुलला समजलं की या सगळ्यामध्ये आता इकडे तू जाऊ शकत नाहीयेस, तर त्यावेळेला राहुलने काय केलं माहिती आहे का, राहुल स्वतः दिवेआगरला गेला. इतकंच काय, राहुल दिवेआगरला गेला आणि त्यांनी ही डील सुद्धा फायनल केली. अरे आहे की नाही आनंदाची बातमी? पण या सगळ्यावरती अच्छा ओके असं इतकंच रिॲक्ट होत आता अद्वैतवरती निघून जातो आणि आता इकडे रोहिणीच्या रागाचा पारा चढतो. रजनी म्हणते, दोघं जण खूप थकलेले आहेत प्रवासात, त्यांना आता जाऊ दे, थोडासा आराम करू दे असं म्हणत इकडे आता रजनी बाजू सावरते. तोपर्यंत इकडे आता संगीता सांगायला लागते, जा कले तू सुद्धा आटपून घे. दोघं जण वरती गेल्यावरती इकडे आता आबांचे कान भरत रोहिणी म्हणते, बघितलं आबा, हे जर का काही कृत्य अद्वैतने केलं असतं तर तुम्ही सगळ्यांनी अद्वैतला एकदम डोक्यावरती घेऊन मिरवलं असतं, पण आज जर का माझ्या राहुलने हे कृत्य केलेलं आहे तर माझ्या राहुलच्या या कृत्याचं कुणीही कौतुक सुद्धा करायला मागत नाहीये. मला तर काही कळतच नाहीये की तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, तुम्ही सगळेजण काय विचार करताय. माझ्या राहुलचं कौतुक करण्याचं तुम्हाला कुणालाच काही पडलेलं नाहीये. आबा म्हणतात, हे बघ, तू डोक्यात राग घालून घेऊ नकोस, पहिला तुझ्या डोक्यातला राग काढून टाक बरं. असं काही नाहीये, राहुलचं कौतुक करत नाही असं कोण म्हटलं? आम्ही सगळेजण राहुलचं कौतुक करतोच आहोत, पण सध्याच्या घडीला आत्ता इकडे पाहायला गेलं आपण तर मात्र आता राहुलला कौतुक करायला अद्वैतची मनस्थिती आहे का? या मनस्थितीमध्ये आता तो कसं काय कौतुक करेल, तू सांग बरं मला, आणि त्यामुळे तू नको चिंता करूस, असं म्हणत आबा आता इकडे तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण तिच्या डोक्यातून काही विचार जात नसतात. तोपर्यंत आता मात्र इकडे नैनाला घेऊन राहुल आलेला असतो. हा आता क्लिनिकमध्ये, क्लिनिकच्या दिशेने राहुल येतो आणि तो म्हणतो, हे घे, क्लिनिक आलेला आहे, उतर बरं तू खाली. यावरती नैना म्हणते, खरं सांगू का राहुल, तर माझा आता मूड स्विंग झालाय, मला या सगळ्यामध्ये आता मात्र जायचंच नाहीये तिकडे, मला जायचं नाहीये क्लिनिकमध्ये, मी एक काम करते, मी ऑफिसला येते. यावरती राहुल म्हणतो, डोक्यावर पडलेस का तू? अगं मला ऑफिसला कामं असतात, तू ऑफिसला माझ्यासोबत येऊन आता काय करशील तू सांग बरं, तू ऑफिसला येऊ नकोस, जा जा, तू तुझं काम करायला लाग. यावरती आता इकडे सांगायला लागते नाही ना की नाही नाही, हे बघ, मला असं वाटतं की मी आज तुझ्यासोबत येते ऑफिसला. राहुल चिडतो आणि हे बघ तू जा. आणि तितक्यात तिथे सौरभ येतो. हॅलो असं म्हणत तो मुद्दामच या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे आता नैनाला घाबरवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून नैना पैसे देईल. त्यावरती राहुल म्हणतो, हे तुझे डॉक्टर आहेत ना? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, जा नैना तुझा तुझी ट्रीटमेंट करून घे. सौरभ म्हणतो, तुम्ही सुद्धा या की. म्हणजे कसं आहे, प्रत्येक बायकोच्या ट्रीटमेंटमध्ये नवऱ्याचा सहभाग असेल तर गोष्टी खूप चांगल्या होतात, तुम्ही सुद्धा तिकडे आलात तर बरंच आहे, या की तुम्ही. यावरती राहुल म्हणतो, नाही मला जरा काम आहे. त्यावरती नैना सांगते, कसं आहे ना, माझा नवरा हा खूप मोठे करोडोचे व्यवहार करतो आणि या सगळ्यामध्ये माझा नवरा खूप बिझी असतो. माझा नवरा बिझी असल्यामुळे त्याला काही अशी रिकामटेकडी कामं नसतात, त्याला या सगळ्यामध्ये खूप सारी कामं असतात. तू काही त्याला इकडे बोलवण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण त्याला त्याची कामं करू दे. असं म्हणत इकडे आता मुद्दामच नैना आता राहुल येऊ नये म्हणून खाली उतरते आणि आता राहुलला ती सांगते की ठीक आहे बेबी, तू नंतर ये. बाय करून राहुल निघून जातो. तोपर्यंत नैनाला सौरव सांगायला लागतो, हे बघ, जोपर्यंत तू माझे पैसे देत नाहीयेस ना तोपर्यंत तुझा पिछा मी असा सोडणार नाही आणि तुला या सगळ्यामध्ये अडकवायला मी कमी पण करणार नाही. त्यावरती मग आता इकडे नैना सांगायला लागते, तू माझं काहीही वाकडं करू शकत नाहीयेस. यावरती आता इकडे राहुल म्हणतो, तू मला घाबरतच नाहीयेस, तुला जर का मला घाबरायचंच नाहीये ना तर मी कशा पद्धतीने एक एक करत सगळ्या तुझ्या गोष्टी आता बाहेर काढेन हे तू बघ. यावरती नैना सांगते, तू काय मला ब्लॅकमेल करतोस का? यावर राहुल म्हणतो, हो मी तुला ब्लॅकमेलच तर करत आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या वेळेला तुझ्या घरच्यांना तुझी गोष्ट कळेल त्यावेळेला गाठ माझ्याशी आहे. नैना हात जोडते, हे बघ सौरव, तू उगाचच मला या सगळ्यामध्ये अडकवू नकोस, मी तुझ्या हवे तर पाया पडते, तुझ्या पाया पडते, तू मला या सगळ्यामध्ये एक काम कर, तू मला या सगळ्यामध्ये प्लीज प्लीज असं काही होणार नाही असं वचन दे. असं म्हणत हात जोडलेली नैना ज्या वेळेला उभी असते त्यावेळेला राहुल पुन्हा फिरून येतो. राहुल हे सगळं पाहतो आणि राहुल नैना असा आवाज देतो. नैनाची चांगलीच तनतनते. आता राहुलने हे सगळं पाहिल्यावरती काय होईल याची तिला चिंता असते. तोपर्यंत अद्वैत आपल्या रूममध्ये येतो आणि सारखं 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 विचार करत असतो, काय घडलं असेल, काय घडलं असेल. म्हणजे आता रात्री काही आठवत नाहीये पण तसं काही घडलं असेल तर काय होईल. त्याला तरी सारखी मनामध्ये गिल्ट असते, सारखी गिल्ट असते आणि या गिल्टमध्ये वाढ करण्यासाठी कला येत असते. कला तिकडे आल्यावरती तो चार पावलं लांब राहतो आणि म्हणतो, काय खरे? यावरती कला सांगते, खरं तर मला तुला विचारायचं होतं, अरे तू काल माझा चार्जर आणलास का? यावरती अद्वैत म्हणतो, इतकंच विचारायचं आहे, इतकंच विचारायचं होतं का? त्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते, हो. अद्वैत म्हणतो, लांब राहा, काय बोलायचंय तुला? कला म्हणते, तुझं चाललंय काय? अरे माझा चार्जर कुठे आहे त्याचबद्दल मी तुला विचारते आहे ना. यावरती अद्वैत म्हणतो, खरे? यावरती कला म्हणते, काय? अद्वैत म्हणतो, तू लांब हो, पहिली लांब हो. आता कला सांगते, अरे तूच तर मला बोलवलंस ना जवळ ये म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो, मी कुठं म्हटलं जवळ ये? यावरती कला म्हणते, तू म्हटलंस ना खरे म्हणून मी इकडे आले. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, कालचं काय तुला बोलायचं आहे का? यावरती कला म्हणते, हो तर मला कालच्या खूप गोष्टी बोलायच्या आहेत, तू बस बरं, या गोष्टी उभ्याने होण्यासारख्या नाही आहेत, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो खाली बसतो. खाली बसल्यावरती तो म्हणतो, बोल की पटपट, काय झालं होतं? असं म्हणत तो आता इकडे कलाला ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो की काल काय घडलं होतं, काय नाही घडलं होतं. पण आता कला गोल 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 गोष्टी आता घुमवत असते आणि त्याला गोल गोल घुमवतच असते. तोपर्यंत राहुल इकडे येतो आणि तो नैनाला हात जोडलेल्या अवस्थेत पाहतो. नैना म्हणते, राहुल तू परत आलास? राहुल म्हणतो, हो. का आता सगळं घाबरलीस का? म्हणजे आता विसरभोळेपणाची सवय लागली का तुला? आणि तुझ्यासोबत तुझ्या डॉक्टरांना सुद्धा?
यावरती आता नैना गडबडते. हा कशाच्या बाबतीत बोलतोय हे तिला काही कळत नसतं आणि ती म्हणते, राहुल काय बोलतोयस तू? राहुल सांगतो, अगं मी आत्ता इकडून निघत होतो, त्याच वेळेला माझं लक्ष तुझ्या रिपोर्टवरती गेलं. आता नैना गडबडते, ते रिपोर्ट खोटे रिपोर्ट असतात आणि आता खोटे रिपोर्ट जर का याने पाहिले तर आपलं काही खरं नाही, म्हणून आता या सगळ्यामध्ये नैना गडबडते. आणि काय झालं? राहुल म्हणतो, अगं तू इथे चेकअपसाठी आलेस ना, मग चेकअपसाठी आल्यावरती रिपोर्ट असे गाडीत कसे काय विसरून जाऊ शकतेस? तेच मला दिसलं आणि तुझ्या चेकअपसाठी काही प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून मी आता इकडे हे रिपोर्ट घेऊन आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता नैना सांगते सॉरी सॉरी, आणि ती खचकन रिपोर्ट ओढून घेते. राहुलला हे थोडंसं काहीतरी विचित्र वाटतं, त्यामुळे राहुल म्हणतो, काय झालं, इतके धाडकन रिपोर्ट का खेचून घेतलेस? यावरती आता ती जुगवाजुगवी करायला लागते, नाही नाही असं नाही तसं नाही हे नाही ते नाही. राहुलला जरा संशयच येतो. राहुल म्हणतो, मला असं वाटते की मी इथपर्यंत आलोच आहे ना, तर मी या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा आतमध्ये येतो, बघूया आपण काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नैना म्हणते, नाही नाही तसं काही यायची गरज नाहीये. राहुल म्हणतो, का ग तू अशी एकदम का पलटी मारलेली आहेस? आत्ता तर तू म्हणत होतीस की आलास तरी चालेल आणि आत्ता अचानकपणे काय झालं? असं म्हटल्यावरती नैना सांगते, काही नाही, अरे तू उगाचच तुझा टाइम वेस्ट घालवण्याची काही गरज नाहीये, मी या सगळ्यामध्ये ना काहीही करून हे रिपोर्ट वगैरे बघते आणि तुला आता सांगायला नंतर येते की रिपोर्ट. असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो, ठीक आहे, नाहीतर मी आलो असतो. सौरव म्हणतो, हो की, म्हणजे कसं आहे, बायकोच्या ट्रीटमेंटमध्ये नवऱ्याने येणं हे सुद्धा तितकंच आवश्यक आहे जितकं आवश्यक काळजी घेणं आहे. यावरती नैना म्हणते, तुला काय कळतंय, माझा नवरा किती बिझी आहे ते, माझा नवरा बिझी आहे त्यामुळे त्याला खूप कामं असतात, पूर्ण चांदेकर एम्पेरियर हे त्याला हँडल करायचं असतं आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये माझा नवरा काही तुझ्या सोबत यायला रिकामटेकडा नाहीये. राहुल तू जा बरं, राहुल तू जा, तू काही काळजी करू नकोस, मी आहे ना इथे. असं म्हणत ती आता राहुलला तिकडून पाठवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता इकडे राहुलच्या समोर काही यायला नको. राहुल पण विचार करतो, कुठेहीच्या नादी लागायचंय, आपण इथून निघून जाऊया. असा विचार करत आता राहुल सुद्धा तिकडून निघून जातो. राहुल निघून गेल्यावरती मग आता इकडे तोपर्यंत आपला सीन दाखवला जातो तो म्हणजे कला आणि अद्वैत यांच्या बेडरूमचा. कला आणि अद्वैत हे दोघ जण ज्या वेळेला एकमेकाशी बोलत असतात, कला म्हणते, हे बघ मला तुला काही सांगायचंय. अद्वैत म्हणतो, तेच तर ना, बोल ना, काय सांगतेस तू, इकडे माझा जीव टांगणीला लागलेला आहे, काय बोलायचंय ते पटकन बोलून टाक. असं म्हणत आता इकडे बोलण्यासाठी सांगत असतो. आणि आता कला सांगते, हो रे असं काय करतोस, काही गोष्टी असतात त्या जरा नाजूक असतात, या गोष्टींचा आता जरा आढावा घ्यायला लागतो आणि त्याच गोष्टी आपल्याला करायला लागतात. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगते, अरे चांदेकर काल रात्री. अद्वैत पुन्हा हादरतो, अगं बोल ना, सारखं सारखं पॉज का घेतीयस, मला तर काही कळतच नाहीये की तुझं काय चाललंय ते, बोल ना पटकन, बोल ना पटकन, असं म्हणत तो आता इकडे चिडलेला असतो आणि आता तो सारखा ओरडून ओरडून पटकन काय झालंय ते सांग हे सांगत असतो. पण कला किती हुशार, कलाला या सगळ्यामध्ये गोष्टी काही सांगायच्याच नसतात. तोपर्यंत राहुलला इकडे आता संशय आलेला असतो. राहुलला संशय आलेला असतो की ही आपल्यापासून काहीतरी लपवाछपवी करत आहे. आता म्हणून राहुल खाली उतरतो आणि ठीक आहे, मला आत्ता कितीही इम्पॉर्टंट काम असलं तरीसुद्धा मी तुझी आणि याची म्हणजे जी काही अपॉइंटमेंट तुमची आहे ना ते सगळं आता चेक करतो आणि त्यानंतरच मी आता जातो, असं म्हणत तो मुद्दामच खाली उतरतो. राहुल म्हणतो येऊ दे की त्याला. म्हणजे आता इकडे सौरव सांगायला लागतो, हो म्हणजे तुझा नवरा इकडे असला तर त्याला सुद्धा काही गोष्टी कळतील ना, येऊ दे की त्याला, असं म्हणत इकडे सौरव मुद्दाम राहुलला आत घेतो, जेणेकरून नयनाला भीती राहील नयनाचं भांड फुटण्याची आणि नयना या सगळ्यामध्ये बरोबर अडकली जाते, कारण राहुल आता चेकअपच्या दृष्टीने आलेला असतो आणि सौरव हिचं चेकअप करणार. म्हणजे आता खरे जे काही रिपोर्ट आहेत ते रिपोर्ट समोर येणार असतात आणि मग मात्र इकडे हादरणार असते नयनाची, कारण नयनाचं भांड फुटण्याची आता वेळ आलेली असते. तोपर्यंत इकडे आता राहुल सांगायला लागतो, चला मी आतमध्ये येतोय, आपण सगळं चेकअप करून घेऊया. असं म्हटल्यावरती इकडे आता कला आणि अद्वैत बोलत असतात. अद्वैतच्या डोक्यात एक आणि एकच विचार असतो, बोल ना खरे, काय झालंय तू सांग ना. कला सांगते, खरं तर काल रात्री आपल्यामध्ये. आता अद्वैतला चिंता पडते, काय बोलते ही, कधी एकदा बोलते ही, असं त्याला झालेलं असतं. पण कला काही ऐकायला तयार नसते, म्हणजे कला काही बोलायला तयार नसते. त्यामुळे तो विचार करतो, नाही नाही, हिने इतका मोठा पॉज घेतलाय, ही गप्प बसली म्हणजे आता काहीतरी गडबड आहे, काहीतरी आहे, पण काय आहे, काल रात्री काय घडलंय. कला एकदम जवळ येते, जवळ येऊन कला त्याला काही गोष्टी सांगायला लागते. पण आता अद्वैत तिच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो आणि अद्वैत सांगत असतो, लांब राहा, लांब राहा आणि तिथून बोल. कला म्हणते, असं काय करतोयस, तू मला लांब का ढकलतोयस, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे आणि तू तर मला काही बोलून देतच नाहीयेस, ऐक ना, ऐक ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो, तू ते सगळं जाऊ दे, तू मला सांग काल काय आपल्यात घडलं होतं, काल काय झालं होतं, हे ऐकल्याशिवाय मला काही आता तुझं दुसऱ्या गोष्टी ऐकायच्याच नाहीयेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते कला, अरे काल रात्री माझा चार्जर तिकडेच राहिला ना. अद्वैत म्हणतो, तू मूर्ख आहेस का, तू डोक्यावरती पडलेस का, काय आहे कालचं हे आत्ता असं सांगतेस. असं म्हटल्यावरती आता मात्र तो सांगायला लागतो, ती सांगायला लागते, हो हो हेच मला सांगायचं होतं. अद्वैत चिडतो आणि ही मुद्दामच माझी आता फिरकी घेण्याचं काम करते असं आता त्याला वाटतं आणि त्यामुळे तो या सगळ्यामध्ये आता बोलायला लागतो. कला त्याच्याशी बोलत असते आणि हे सगळं चालू असताना ती काल काय घडलं, काय काय घडलं हे सगळं काहीही सांगायला तयार नसते. हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे अद्वैत तिला सांगतो, बोल बोल खरे, काय चाललंय तू, काल काय घडलं होतं? कला म्हणते, गप्प बस रे, तुझं काय चाललंय, सारखं सारखं काल काय घडलं होतं, काल काय घडलं होतं. तितक्यात तिथे सरोज येते. सरोज म्हणते, ए मुली कशी बोलतेस तू त्याच्यासोबत? असं म्हटल्यावरती आता इकडे सरोजला कला सांगते, हे बघा तुम्ही मान्य करा नाहीतर मान्य करू नका, पण मला या सगळ्यामध्ये एकच गोष्ट कळते आणि ती गोष्ट म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये माझ्या आणि अद्वैतला नवरा बायको म्हणून स्वीकार करत नसलात तरी तुम्हाला आमच्या नात्याला काहीतरी नाव द्यावंच लागणार आहे. त्यामुळे आता तुम्ही आमच्या नात्याला नाव दिल्याशिवाय काही गोष्टी होणार नाहीत. कलाने अद्वैतचं नातं स्वीकार तर केलेलं आहे आणि त्यानंतर आता इकडे या सगळ्यामध्ये कला कशी काय या सगळ्यामध्ये आता सरोजला आपलं नातं स्वीकार करण्यासाठी भाग पाडणार आणि सरोजला हे नातं स्वीकार कसं करावं लागणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.